नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकावर सध्या मोठ्या प्रमाणात समस्या जाणवत आहेत, ती म्हणजे पातेगळ. मित्रांनो, कापूस पीक एक बहरदार असताना यामध्ये जास्त प्रमाणात कापूस पिकावर पाऊस लागला असेल किंवा जास्त प्रमाणात ओलावा असेल तर अशा वेळेस पातेगळ समस्या जाणून येते. तर मित्रांनो, या समस्येमागचं कारणे काय आहे, त्याप्रमाणे या पातेगळवरती कोणता उपाय करावा जेणेकरून आपली पातेगळ थांबेल, तर याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, कापूस पिकाची या दिवसामध्ये जास्त प्रमाणात जर पर्जन्यमान झाला असेल किंवा जमिनीत जास्त ओलावा असेल तर अशा वेळेस बुरशीचा अटॅक होऊन पातेगळ होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर आपल्या कापूस पिकाला जे काही सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात, micronutrients, यांचा जर अभाव असेल, कमी प्रमाणात असतील किंवा जास्त ओलावा असल्या कारणाने जे मुळे असतात कापूस पिकाच्या रूट्स, तर त्यांना जे अन्नद्रव्ये शोषून घेता येत नाही, अपटेक करता येत नाही, त्यामुळे सुद्धा पातेगळ होत असते. त्याचप्रमाणे कापूस पिकाची जर अतिवाढ होत असेल तर सर्व ऊर्जा ही कपाशी पिकाची वाढ होण्यावर खर्च होते आणि जे काही पाते लागले असतात तर त्यांचे पोषण होण्यासाठी ऊर्जा कमी पडते, म्हणून सुद्धा पातेगळ होत असतात. तर मित्रांनो, या सर्वांची कारणे ही आहेत. तर मित्रांनो, या सर्व कारणावरती आपल्याला उपाययोजना पाहायची आहेत, दमदार औषधे पाहायचे आहेत, जेणेकरून आपले कापूस पिकाची पातेगळ थांबेल आणि जी नवीन पाते येणार आहेत तर त्यांचे रूपांतर बोंडामध्ये 100% व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे पातेगळ थांबवून जास्तीत जास्त पाते बोंडे लागावेत आणि आपल्या उत्पन्नात कुठेही कमतरता भासू नये, तर यासाठी सुद्धा आपण उपाययोजना पाहणार आहोत. तर मित्रांनो, जे काही कापूस पिकाची अति पाऊस पडल्यामुळे म्हणा किंवा ओलावा असल्यामुळे जे काही पातेगळ होते, तर यासाठी आपल्याला प्रथम म्हणजे burshinashakचा आपल्या यामध्ये वापर करावा लागेल, जेणेकरून जमिनीतली बुरशी आहे तर तीसुद्धा कमी होईल आणि कापूस पिकावर जी काही सतत पडणारा पाऊस असल्यामुळे पानावरती, फुलावरती, बोंडावरती, त्याचप्रमाणे जे काही नवीन पाते आले आहे तर यावरती बुरशीचा अटॅक होऊन ती सडली जातात, खराब होतात. तर यासाठी आपल्याला एक चांगलं दमदार burshinashak घ्यायचं आहे. कुठल्याही कंपनीचं चांगलं जबरदस्त असं burshinashak तुम्ही निवडू शकता, ज्यामध्ये मित्रांनो आता नवीन लेटेस्ट आलेले जे काही हारो आहे, मित्रांनो, हारो burshinashakसुद्धा बेस्ट आहे. कुठल्याही fungicide च्या अटॅकसाठी हारो burshinashak हे प्रभावी असं आहे, ते सुद्धा घेऊ शकता. किंवा मित्रांनो, जे काही टाटा कंपनीचं ताकद हे burshinashak आहे, हे सुद्धा तुम्ही या फवारणीमध्ये घेऊ शकता. किंवा मित्रांनो, इतर कंपनीचं जे काही रोको हे सुद्धा चांगल्या दर्जाचं burshinashak आहे, ते सुद्धा घेऊ शकता. किंवा मित्रांनो, जे काही इंडोफिल कंपनीचं मर्जर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, जे काही साफ आहे तर हे सुद्धा निवडू शकता. कुठल्याही दर्जाचं चांगल्या दर्जाचं एक तुम्ही burshinashak निवडू शकता. शक्यतो मित्रांनो, जे काही हरू किंवा ताकद किंवा मित्रांनो जे काही कस्टोडिया हे burshinashak आहे, ही चांगल्या टॉप दर्जाची आहे सुरुवातीच्या, ही यापैकी कुठलंही एक तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो याच्यासोबत दुसरं एक अजून आपलं कारण आहे मित्रांनो, ते म्हणजे जे काही कापूस पिकाला जे काही सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते पाते फुले बोंडे लागण्यासाठी, जमिनीमधील जर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासत असेल किंवा जमिनीत जर जास्त ओलावा असल्याकारणाने जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्य हे मुळ्यांना शोषून घेता येत नाही, मुळ्या ते अपटेक करत नाही ओलावा असल्याकारणाने, त्याला वापसा कंडिशन्स लागते. तर अशा वेळेससुद्धा त्याची कमतरता, अन्नद्रव्याची कमतरता भासून पातेगळ होत असते. त्यासाठी मित्रांनो आपल्याला या फवारणीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे. मायक्रोन्यूट्रिएंट किटचा यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. कुठल्याही चांगल्या कंपनीचं बेस्ट क्वालिटीचं आपलं एक जे काही मायक्रोन्यूट्रिएंट किट आहे ती घ्यायची आहे. उदाहरणार्थ महाधन कंपनीचं जे काही ग्रेड आहेत, ग्रेड 2 हे सुद्धा तुम्ही यामध्ये घेऊ शकता किंवा मित्रांनो कुठल्याही इतरसुद्धा कंपनीचं तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट किट यामध्ये तुम्ही घेऊ शकता. 25 पावडर स्वरूपातील असेल तर 25 ग्रॅम प्रतिपंप आपल्या यामध्ये घ्यायचा आहे. आणि burshinashak चा जर तुम्ही विचार कराल तर जे काही वेगवेगळ्या कंपनीचे burshinashak आहे तर त्यांच्या प्रमाणानुसार तुम्ही त्यावरती घेऊ शकता. उदाहरणार्थ साप असेल तर तुम्ही 30 ग्रॅम घेऊ शकता. इंडोपेचं मर्जर असेल ते सुद्धा तुम्ही 30 ग्रॅम घेऊ शकता किंवा मित्रांनो कस्टोडिया हे सुद्धा तुम्ही यामध्ये घेऊ शकता 25 ते 30 ग्रॅम प्रतिपंप, सॉरी 25 मिली प्रतिपंप. तर मित्रांनो अशा पद्धतीने कुठल्याही त्या चांगल्या दर्जाचं आपल्या यामध्ये निवड करायचं आहे. मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा चांगले क्वालिटीचं घ्यायचं आहे. आणि मित्रांनो यासोबत अजून एक कारण आहे, ते म्हणजे मित्रांनो जर कापूस पिकाला बोरांची कमतरता भासत असेल तरीसुद्धा पातेगळ होत असतात, म्हणून आपल्याला याच फवारणीमध्ये बोरांचा सुद्धा वापर करायचा आहे. जे काही पावडर स्वरूपातील boron आहे तर यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. मित्रांनो बोरांचा जर फायदा पाहिला किंवा बोरांचा जे काही महत्त्वाचा रोल या कापूस पिकावरती आहे तो म्हणजे जे काही नवीन पाते येत असतात तर ते येण्यासाठी ह्या बोरांचा वापर होतो. boron हा घटक कापूस पिकातील नवीन पाते लागण्यासाठी होतो. त्याचप्रमाणे जे काही पात्यांची बुडे असतात, कापूस जे काही पाते असतात ते पातेगळ थांबण्यासाठी सुद्धा बोरांचा वापर केला जातो. जे काही पात्यांचं जे जॉईंट असतात ते मजबूत होण्यासाठी या बोरांचा वापर होतो. त्यामुळे boron आपल्या अवश्य या फवारणीमध्ये घ्यायचा आहे. पावडर स्वरूपातील boron घ्यायचा आहे. 20% boron 20% हे घटक असलेलं आपलं कुठल्याही कंपनीचं तुम्ही boron घेऊ शकता. 25 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला boron घ्यायचा आहे याच फवारणीकरिता. तर मित्रांनो अशा पद्धतीने या सर्वांचा आपल्याला एकत्रित फवारणी घ्यायची आहे. चांगल्या दर्जाचं burshinashak, चांगल्या दर्जाचं मायक्रोन्यूट्रिएंट किट, सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो आपण त्याला, आणि याच्यासोबत आपल्याला जे काही boron 20% boron असलेलं कुठल्याही चांगल्या दर्जाचं तुम्ही कंपनीचं घेऊ शकता. तर अशा तिन्हीचे एकत्र फवारणी केल्यामुळे निश्चित आपल्या कापूस पिकाची काही पातेगळ होत आहे तर ती पातेगळची समस्या दूर होणार आहे. त्याचप्रमाणे जे नवीन पाते येणार आहेत तर ते पाते 100% पात्यांचं बोंडामध्ये रूपांतर होणार आहे. पातेगळ थांबल्यामुळे आपल्या कापूस पिकाची उत्पादन क्षमतासुद्धा वाढणार आहे, जास्त उत्पादन आपल्याला घेता येणार आहे. मित्रांनो, जे काही दुसरा बार असतो कापूस फुलांचा तर तो कुठेही वाया जाऊ नये याकरिता आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. निश्चित आपल्याला यामध्ये उत्पन्नात निश्चित वाढ झालेली आपल्याला दिसून येणार आहे. मित्रांनो, शक्यतो याच फवारणीचा वापर करा, जेणेकरून पातेगळीची जी समस्या सध्या सुरू आहे, शेतकऱ्यांची समस्या ती दूर होणार आहे. आपल्या कापूस पिकाची निश्चित या सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांची असेल किंवा सर्व या घटकांची उणीवा पिकाला भासत असते आणि त्यामुळे जी काही बोंडे असतात तर ती सुद्धा कमी लागले असतात आणि जे काही पाते फुले ही कमी लागण्याची समस्या असते तर ती सुद्धा दूर होणार आहे या फवारणीमुळे. तर मित्रांनो, अवश्य याच फवारणीचा वापर करा. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांची दुसरी एक समस्या असते ते म्हणजे कापूस पिकाची अतिवाढ होणं. मित्रांनो, जर कापूस पिकाची प्रमाणापेक्षा जास्त वाढ होत असेल तर अशा वेळेस काय होतं की जे काही पातेगळ होण्याची समस्या जाणवते, सर्व ऊर्जा ही वाढीवर खर्च होते आणि त्यामुळे पातेगळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या कापूस पिकाची काही दिवसाकरिता का होईना वाढ थांबवणं गरजेचं असतं. त्याकरिता मित्रांनो, जे काही planofix या औषधाचा या फवारणीत बिलकुल वापर करू नका, पण सेपरेट एक फवारणी घ्या, त्यामध्ये प्लॅनोफिक्सचा जबरदस्त रिझल्ट आहे. प्लॅनोफिक्सचा वापर यामध्ये करा. 5 मिली प्रतिपंप आपल्याला 16 लिटर पंपसाठी वापर करायचा आहे. म्हणजे काय तुम्ही यानंतर 5-10 दिवसानंतर ही 5 दिवसानंतर ही फवारणी घ्या प्लॅनोफिक्सची, 5 मिली प्रतिपंप यामध्ये घेऊ शकता. मित्रांनो, या प्लॅनोफिक्सच्या फवारणीमुळे निश्चित आपल्या कापूस पिकाची 10 दिवसासाठी वाढ थांबणार आहे आणि सर्व ऊर्जा ही पाते फुले बोंडे लागण्यासाठी ऊर्जा वापर होणार आहे. त्यामुळे निश्चित आपल्याला बहरदार पीक दिसणार आहे, ज्यांची फांद्या रुंदणार आहेत आणि त्यावर जास्तीत जास्त बोंडे लागणार आहेत. बोंडाचं रूपांतर 100% आपल्याला बोंडामध्ये पात्यांचं रूपांतर बोंडामध्ये झालेलं दिसणार आहे, पातेगळ थांबणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही फवारणी घ्यायची आहे. निश्चित या दोन फवारणी घ्या, प्लॅनोफिक्सची सेपरेट घ्या आणि आधी सांगितलेले burshinashak, मायक्रोन्युट्रिएंट किट आणि याची एक सेपरेट घ्या. तर मित्रांनो, याचा निश्चित फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व माहिती या पातेगळ समस्येसाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलशी कनेक्ट राहा, जेणेकरून कापूस पीक असेल, कांदा पीक असेल, इतर सर्व पिकांची आपण माहिती यामध्ये देत असतो. पाणी व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन सर्व माहिती देत असतो आणि निश्चित शेतकऱ्यांचा आपण फायदा पाहत असतो. मित्रांनो, shetkari सुखी तर संपूर्ण जग सुखी. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांच्याच फायद्याचे आपण व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.